अरे शेठ झालो.
काय बोलता?
आणि तुम्ही जर माझ्या संग आला, तुमचं सुद्धा सोनंच होणार बरं.
आयला, लय भारी झालं की.
आणि मी शेठ झालो आणि तुम्हाला जर संग पुण्याला नेलं तर तुम्हाला सुद्धा बारकं बारकं शेठ करणार.
नेलं. सुधरून तर बोला, नाही तर बोलून तर सुधरा.
म्हणजे मोठे शेठ होऊन बारके शेठ.
अरे पण शेठ लोकांचा दरारा तेवढा असतोय. अरे कुठे चालला?
शेठ.
शेठ. काय करता? शेठ. कुणीकडे चालला? शेठ. आणि काय खाता?
शेठ. म्हणूनच तुम्हाला म्हणलं होतं शेठ व्हा.
दाव तुझे दात कुठे?
दात बता.
बरेच वगैरे करते ना तू? हा, बरेच करायचा आणि दूध प्यायचं रोज कोंबडीचं. नाव काय तुझं? नाव सांग.
नव्या.
आणि त्या माळ्याच्या पोरीला चावली ते तू कंप्लेंट झाली तुझ्यावर. पूर्ण नाव सांग, पूर्ण नाव काय?
नव्या महावीर सांगतो.
हा, आणि पप्पांचं लग्न झालं तुझ्या? नाही ना? कधी झालं? पत्रिका नाही, काय नाही. काल पोरगी बघून ठेवली पप्पांसाठी आम्ही फ्रीजमध्ये 350 किलोचे डाबरा पक्षा गोरे. काल डिलिव्हरीला पाठवली मुंबईला. करायचं ना पप्पांचं लग्न? लग्न मंगळवारचं करायचं आणि बुधवारी जेवण ठेवायचं. जेवण असं करायचं, मिठाचे लाडू, बाजरीची बुंदी, ढेकणाची उसळ आणि थोका लावून चपात्या, तेल माग झालेले. आया बा, ह्या पोराला घ्या. पोरगा का पोरगी?
हिला घेऊन जाऊ, हिला घेऊन जाऊ. मुलगी मुलगी.
तिला तिला आणायला. तिला एक तिचं पाय बांधा कोथिंबीरनं. कसं आहे? सासू कोणची आहे?
तिथे बसले बघा आतमध्ये.
आई, साडी घेतली तुम्हाला माहेरची? नाही नाही, खरे घेतली. 35 किलोची साडी घेतली आणि 15 किलोची नथ. आमच्या बी सासऱ्याचं लग्न आहे मंगळवारी, तुम्ही बुधवारी या. हो, लग्न पुण्याला आहे, हळद मुंबईला आणि जेवण आपल्या गावात आहे. अन्न पाणी बंद, चपात्या चालू आहे यंदा. आमचं आता परमोशन वाढलं, पहिले SP होता, आता हवालदार आहे. काल 15 मालकरी अटकलेत आम्ही, पेनारी सोडून दिले. दारू पिऊन बायकोचे मार खाते, त्यांना 17,000 बक्षीस.
कुठून आले?
हे आता बदली झाली माझी इंडियातला भारतात. आमचं पोस्ट आहे जिल्हा अलीकड, तालुका पलीकड, मुक्काम पोस्ट सगळीकडे. आणि संरक्षण बघा कसं आहे मला. मी मार खायला ते पळून झालं. एकाला आवरत नाही म्हणून दोघाला यावं लागतं. आणि तुमच्या मिस्टरांनी पण लय लपडे केले बरं का काल.
बर बर.
काल काय केलं त्याने, बिगर पेता उडी आणल्यात, एका बाईला साडी घेऊन दिली, पण त्यांचं वय कमी आहे, अल्प वय, 18 पूर्ण नाही म्हणून सोडून दिलं त्यांना. तर त्यांना बारमध्ये बंद केलं असतं.
बर बर.
मग आणि तुम्ही दाजींच्या पाया का नाही पडत?
पडते की रोज.
दाजींचं किती प्रेम आहे तुमच्यावर. हा, 10 किलो वजन कमी झालं दाजी. तुम्ही लय दम देता म्हणजे त्याला हुंडाबळीची केस. आता हुंडाबळीची केस म्हणजे जोरात चालू आहे. आम्ही बी काल दोन चार लाख 90-90 वर्षाच्या नवऱ्या धरून ठेवल्या काल. चला, लायसन आहे का? झोपडपट्टी, फिरायला सोसायटी आणि संध्याकाळी पियाला हातभट्टी.
बर.
परमोशन वाढ माझं. आणि यंदा पैशाला कमी नाही ताई. 40 एकर ऊस लावला मी पत्र्यावर.
बापरे.
चुलीमध्ये मोटर बसवली तेव्हा पाणी लागलं.
बरोबर.
माळावर विहीर केली, डांबरीवर 1300 टन भुईमुग झाला.
गोरगरीब लोक पैसे मागायला येतात. का त्याला चार पोते दिले मोकळे.
बरोबर.
ते आता पावसाळा चालू होणार, दारा टाकायला लागते ना पाय पुसा. आमचं खर्चाचं वांद आहे.
लागणार. हा, खरंय खरंय.
तुम्ही 105 वर्षे राहणार बरं का.
हा, नको बाबा, एवढं कशाला.
तुम्ही कोणाचं वाईट केलं नाही, परमेश्वर आपलं करणार आहे आणि चालता बोलता जाणार.
तेवढं बरं आहे, तेवढा आशीर्वाद चांगला दिला बस.
ना आता कामच ऑनलाईन झालं ना, तुम्ही ऑनलाईन जाणार आहे. लोक म्हणणार बाई आता तुम्ही कुठे गेली?
खरंय.
खरंच मम्मी भाग्यशाली आहे. जुने
का?
कसं त्यांना ते म्हणजे डेअरिंग बाज आहे आणि चेहरा बघा ना कसा आहे त्यांचा, श्रीदेवी सारखा ब्युटिफुल चेहरा आहे, डेअरिंग बाज आहे आणि भेट नाही मम्मी कोणाला. मम्मीचा ह्या
सर, लाईट लागा.
पुणे जिल्ह्यामध्ये एक नंबर आलेला आहे चपात्या खायला.
तिकडची इकडची.
ती पोरगी किती पातळ झाली, हिला कोंबडीचं दूध नाही, काय नाही, तिला निरमा चाराचा. शाळेत जाते ना तू? अभ्यास वगैरे करते ना? आणि मॅडमला लई त्रास देते म्हणे तू. अजिबात मॅडमला त्रास द्यायचा नाही, नाही तर डायरेक्ट मुंबईला घेऊन जाईल. नाव काय तुझं? हुशार आहे बरं ती शाळेमध्ये.
हुशार आहे.
अभ्यासला एक नंबर आहे, मार खायला तीन नंबर आहे आणि कंटाळा करायला चार नंबर आहे. ती डॉक्टर होणार आहे, पहिली इंजेक्शन तुम्हाला मारणार आहे जाड व्हायची. एका सुईमध्ये वजन होणार आहे 75 किलो.
आई बाबाला फिरवणार आहे का नाही?
नाही फिरवणार, मालकाला भांडून खाणार ती, देणार आहे मालकाला.
नाही ना.
हो.
मग बरं आहे.
मालकाचा घासच नाही तिच्या पुढं.
बरं आहे, बरं आहे.
आणले.
तर खूप छान पद्धतीने त्यांनी त्यांची कला सादर केलेली आहे. Thank you so much.